काल दिनांक आठ मे दोन हजार चोवीस रोजी रात्री अडीच वाजण्याच्या सुमारास सोलापूर पुणे महामार्गावर आरणगावच्या हद्दीत भारत पेट्रोल पंपासमोर eicher क्रमांक एम एच बारा एस एक्स पंच्याण्णव झिरो तीनने truck क्रमांक के ए पंचवीस ऐंशी पंचवीसला पाठीमागून जोरदार धडक देऊन झालेल्या अपघातात eicher चालकाचा केबिनमध्ये अडकल्यामुळे आणि डोक्याला जबर मार लागून आणि पाय तुटल्यामुळे अति प्रमाणात रक्तस्राव झाल्याने मृत्यू झाला असून या मृत eicher चालकाला वरवडे टोलनाका येथील रुग्णवाहिका पथक आणि गस्ती पथकाने क्रेनच्या मदतीने अथक प्रयत्नांनी बाहेर काढले असून सदर मृत व्यक्तीला वरवडे टोलनाका येथील रुग्णवाहिकेमधून टेंभुर्णी येथील शासकीय रुग्णालयात शवविच्छेदनासाठी वरवडे टोल प्लाझा येथील डॉक्टर महेंद्र ताकतोडे आणि रुग्णवाहिका चालक मकंद भोसले यांनी दाखल केले आहे. सदर अपघाताची माहिती मिळताच वरवडे टोल प्लाझा येथील गस्ती पथक विजय साळुंके, गस्ती वाहन चालक नागनाथ भालेराव, सहाय्यक नवनाथ मोरे, क्रेन चालक अंकुश कुमार, रुग्णवाहिका पथक मोडनिंब महामार्ग पोलीस मदत केंद्राचे प्रभारी अधिकारी मल्लिकार्जुन सोनार आणि त्यांचे कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. सदर अपघाताची माहिती टेंभुर्णी पोलीस स्टेशन येथील अपघात विभागाचे अधिकारी तांबोळी आणि माळी यांना दिली असल्याची माहिती वरवडे टोल प्लाझा येथील गस्ती पथकाचे प्रमुख विजय साळुंके यांनी दिली आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.